300 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. बोलायचं का?
550.
550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550. 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14, 15, 16, 17, 20, 21, 22, 22, 22, 22 रुपये मांड, 22 रुपये मांड. सोनई भैया, ए घोडेगाव भैया मांड, 22 रुपये किलो लिंबू, लिंबू लिची घे. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23, 24, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 26 रुपये, 27, 28 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये भाऊला मांड. गवार घ्या मावर.
ये 50 ठेव.
50 रुपये किलो, 100 रुपये किलो, 10 रुपये किलो, 111, 112, 113, 114, 115, 116, 20, 121, 22, 23, 24, 25, 30, 100, हा 140 रुपये किलो, 140 रुपये किलो.
110 रुपये.
कोणाचे? बर, 130 रुपये किलो, 130 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 131 रुपये, 131 रुपये, 131 रुपये, 131. कुत्तरवाडी मांढरे. 66 रुपये किलो, 67 रुपये किलो, 68 रुपये किलो, 69 रुपये, 69 रुपये, 69 रुपये, 69 रुपये, 70 रुपये, 70 रुपये किलो, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये. कडक मांढरी. 100 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये, 250, अडी 2.75, 3, 300 रुपये, 325 रुपये, 325. तुला बोलायचं का? 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये. सीताबाई वायनागर. भेंडी 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये किलो भेंडी, 50 रुपये, 55 रुपये किलो भेंडी. आपले आहे का? 55 रुपये किलो, 55 रुपये किलो, 56 रुपये किलो. ए, भेंडी भेंडी ए, ठीक आहे. 59 रुपये उत्तरवाडी, 59 रुपये, 59 रुपये, 59 रुपये. तुला बोलायचं का? 59 रुपये, 59 रुपये, 59 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये एक आरणला मांड. 100 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये मांडरे. कामत हॉटेल. 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये किलो, 31, 32, 35 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये. जाऊन देऊ का? 36 रुपये कुत्तरवाडी मांड.
9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11. बीट द्या पाठोपाठ नाही जाईल. 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो. शपू शपू. 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 12 रुपये किलो, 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 12 रुपये मांढरे क्षीरसागर बाई 12 रुपये किलो. क्षीरसागर निम्मे बिम्मे नाही. क्षीरसागर बाई 12 रुपये किलो. तुमचं बाय बाई 150 रुपये, 150, 200 रुपये, 2 रुपयाला वेळा घ्यायची का? 2 रुपयाला वेळा, 200 रुपये, 200 रुपये, 1, 2, 3, 200 रुपये, 200 रुपये, 2 रुपयाला वेळा, 200 रुपये शेकडा, 200, 200, 200. तुला बोलायचं का रे? 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 2 रुपयाला वेळा, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. कोणाला चालन का? 2 रुपयाला, 2 रुपयाला, 2 रुपयाला मांडू का? 2 3 कोथंबीर घे 3.
कोथिंबीर कोणाची आहे?
नाव सांगा. 50 50 27 काय 100 150 किती मांडायच्या? तिन्ही पण दोन दोन काही एक एक मान 2 रुपयांनी 9 शेकडा, 1.5 रुपयाला वेळा, 200 रुपये, 200 रुपये, 200, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये.
मी ती आपलीच आहे का?
बोलायचं कोणाला? 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. तुम्हाला किती? 27 जोडे बास का? 250 रुपये. हा एक यांना मान रे, कामत हॉटेल हे दोन यांना मान, एक का दोन घे. 250 रुपये, 250 रुपये. मेथीवाले नाव सांगा. 250 रुपये, 250, 300 रुपये, 325, 350 रुपये, 375 रुपये, 375 रुपये, 375 रुपये, 375 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 425.
300 कर. 400 कर.
हा पाच वेळ येते त्यांना.
मला 5 भेळे द्या.
400 रुपये, 400 याच्यात ठेवा. 400 रुपये. एक राजशंकर बाई मांड आणि एक क्षीरसागर बाई. काय याच्यात? 300 रुपये, 400 रुपये शेकडा, 4 500 रुपये शेकडा, 525 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 नाही दुसरीकडे 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये घोडेगाव भैया. 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. मी तुला नाव सांगा. ड्रायव्हर घे रे, दत्तू ड्रायव्हर मिळती एकच.
किती एकच आहे ना?
200, 300, 400, 60 जोडे, 500 रुपये, 550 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 रुपये मांडरे याला लोखंडे बाई एक मांड 40 रुपये, ते चांगले. 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये एक कॅरेट घे. 70 रुपये, 70 रुपये झिने मांड एक कॅरेट. 70, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. हे कॅरेट उचलायला बोला इथं. 60 रुपये कॅरेट उचलायला बोला आधी. 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मांडरे काळे मामा. 60 रुपये काय? 30 रुपये, 30 रुपये एकच कॅरेट आहे. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
हे मांडू 30 ला हे एकच होईल ना?
अरे नको हे.
30 आहे. हे कॅरेट उचला बरं पहिले. कॅरेट हे तीन आहे का? 100 रुपये. बीटी द्यायचा असला पटापटा द्या. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. हे तीनच आहेत. 100 रुपये, 100 रुपये, 100, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये. हे तीनच आहेत. 115, 20, 25, 125. तीन कॅरेट आहेत. 130, 35, 40, 140, 50, 150 रुपये कॅरेट. 150 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये टमाटर. 160 रुपये, 160 रुपये. तिन्ही घ्यायचे का? 160 रुपये, 160 रुपये. लय जण झाली. 160 रुपये, 165 रुपये, 105, 70 रुपये मांडरे. बैरो वायरगर रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट, 200. पलीकडे जेने खाल्लं जेने.
ये जिने जाऊ द्या, हे काळे मामा जाऊ द्या.
200 रुपयाला कॅरेट, 200 रुपयाला कॅरेट, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. चांगला माल आहे. 250 रुपये, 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 250 रुपये कॅरेट, 250 रुपये, 250 रुपये कॅरेट, 250, 250 रुपये, 250 रुपये. चांगला आहे माल, माल खराब नाही. 250 रुपये, 250, 250, 250 रुपये, 250. बोलायचं गिरकर. 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. नाही 250, 250, 250 रुपये. मांड रे चल. एक मांड, एक दोन, एक मांड.
30 रुपये किलो. कोणती कशी महाराज? 30 वाली का? कुठला महाराज? 30 वाली मांडी एक. तुला कोणती मांडायची? 30 वाली मांडी, 40 वाली. येऊ दे मांडी एक 40 वाली आहे.
25 रुपये किलो, 25. तुला बोलायचं का? 25 रुपये किलो. फुलवर 25 रुपये, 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 25 रुपये किलो किलो. मांड रे या कारण मांड.
एक मेथी झाली त्याला. हा मान काय जायचे?
मला वाटलं आणणार आहे तुला कडे नाही.
मान 200.
200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 2.5 रुपये भेळा, 250 रुपये, 250 रुपये. बोलायचं कोण आता? 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. एकच बॅग आहे. 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. ती ती 250 रुपये ती.
एवढं तो 250 असले तर
नाही, मग चार इकलेली. 250 रुपये, 250 रुपये, 250. जोडे किती? 75 आहेत.
75.
75 जोड्यात.
मांडा यांना.
3 रुपये मांडरी केदार. चला लिंबू 20 रुपये किलो, 21 22 रुपये किलो, 30 25 रुपये किलो, 26 27 रुपये किलो, 28 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये मांडरे गारुळकर. कोणी 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 लिंबू केदार 12 सरकले. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये.
मांडले नाही दोन दोन आता.
मला चांगलं आहे.
सगळे नाही घेतले.
12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये.
दोन दोन मांडले ना आम्हाला.
चालन का कोणाला 15? नाही. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो.
घेऊन जा एक.
12 पाटील 12 झाली. बॅग घ्यावं लागल. 12 रुपये किलो. 2.5 रुपये, 3 रुपये, 3.25 रुपये, 3.5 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 रुपये.
हे 12 रुपये कोणाला गेलं का?
पालक 3.5 रुपये, 3.5. किती मांडू? किती मांडू? हा फक्त 10.
मामा जोडे किती आहे?
3.5 रुपये, 3.5 रुपये, 3.5 रुपये, 3.5 रुपये, 3.5 रुपये मांडरे भाऊला.
45 जोड्या.
हे बोला 5 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये किलो मांडरे या बाईला. चला गवार घ्या मावर. 10 रुपये किलो, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये किलो गवार, 100 रुपये किलो गवार, 100 रुपये, 100 रुपये किलो, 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 100 रुपये किलो. निभारे नको का मग? बर 50 रुपये, 60 रुपये किलो, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो. राशिंग रुपये मांड. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो लिंबू. चला
भाऊ मला देता.
हा, मग घेता तरी काय? चल एक भगवान 25 हे मयूर पाहिलं 25 घेऊ. हे नाव सांगा. हे यांचा आंबट घे 30 रुपये किलो राशीन कर बाई.
कांदे पाच तीन आलेले.
हा, हे पात घे पुढं. 2 रुपये, 2.5 रुपये, 250 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, हा 300 रुपये शेकडा, 300, 325, 3.25 रुपये, 3 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. बोलायचं कोणाला? 3.5 रुपये, 3.5 रुपये. बोलायचं कोणाला? 3.5 रुपये, 3.5 रुपये. 10 रुपये मांडी एक रुपयाला बॅग, 40 रुपये, 50 रुपयाला बॅग, 50 रुपये बॅग, 55 रुपयाला बॅग. उक्ती उक्ती पालक 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपयाला बॅग, 55 उक्ती, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55, 60 रुपये मांडरी. दत्तूपण मांडू एक 60 रुपयाला उक्ती.
किती मांडायचे पटापटा बोला आता. 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 50 रुपये झाले, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59, 60 रुपये, 60, 61 रुपये, 62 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 बोलायचं का? 63, 63. एक एका मावशीने एक गडाक मान ह्या गडाकला 63 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये किलो, 29 रुपये, 29 रुपये बोलायचं का? 29 रुपये गडाक, 29 रुपये किलो कडक रुपये, 25 रुपये किलो, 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 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये महाराज, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये. जाऊन देऊ का रे? ए जाऊन देऊ का? 26 रुपये, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये मांड रे चल, तुम्हाला नाही मांडा. 26 रुपये मांड, ज्याला लागेल त्यालाच मांड. फुलवर 17 रुपये किलो, 17 18 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये, 20, 21 रुपये, 21 रुपये, 21, 22 रुपये, 22 रुपये घ्यायचे ना, 22 रुपये, 22, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो, 23 रुपये बोलायचं, 23, हा 20 रुपये, ते 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये बोलायचं तुम्हाला, 24 रुपये, 24 रुपये चांदगोडे 24 झाले, 24 झाले विरकर 24 झाले, 24 रुपये. एवढा विचार करायचा नाही, 10ला पावशेर विकायला परवडत आहे. एक
झाले ना.
25 रुपये किलो. लोखंड बाई उचला. किती किलो आहे?
150 जिंकला लोकांनी.
130 रुपये.
140 मांडा, चला मांडा 140.
125 रुपये. एक बीट द्यावं लागेल तुम्हाला.
दिलं ना मग मी आता काय दिलं?
आता सव्वाशेला बंडल
त्यांनी दिले पण ते सारे मान म्हणतोय. नाही नाही, ते सारे म्हणतोय, विचार त्याला. 130 रुपये किलो, 130 रुपये किलो. अरे 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. बाई 16 रुपये बोलायचे का तुम्हाला? नाही, तुमचे नाहीत, बीट ओरिजिनल आहे. 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 10 रुपये मांडरे. कोण
मारले?
गोण्याचं 15 रुपये किलो आहे, हे 16 रुपये किलो आहे. एवढं कमी द्यावं. ओलवर आहे 25 रुपये किलो. उचल. किती 25 रुपये.
नाही झाला.
भावने लावायचा.
हा गाजर
बरोबर, बस बस.
बोला रे का बोला.
मला नाही घ्यायचं.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये मांडा.
काय आणलं होतं?
मेथीची भाजी.
कसं काय वाटले घोडेगाव?
चांगलं वाटलंय.
कोणचं गाव? काय आडनाव आहे?
होत नाही.
धन्यवाद धन्यवाद.
रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. 36 शिकले होते मागच्या हप्ते.
निम्मे भाव आले आता.
गाजराचे कुठं आले का? गाजराची अवक वाढली तुम्हाला.
नाही नाही, हे काय अशोक आला ना.
हा शुक्ला लय ओले का? 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, हे 25 रुपये मांडा. चला 20.
झाले तिकडे ऑलरेडी. 30 रुपये किलो, 30 रुपये टोकाला टाकायचं. 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये बोलायचं का? 33 रुपये किलो, ते 34 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 क्वालिटी आहे. 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35. तुम्ही नका सांगू त्यांना, त्यांना कळत सारं. 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, जाऊन देऊ का रे? 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो. मान कादळकर बाई नाही बोला. 50 रुपये, 100 रुपये, 125 रुपयाला कॅरेट, 125 रुपयाला कॅरेट, 150 रुपये, 175 रुपये, 175 रुपये टमाटर, 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये टमाटर, 175 रुपये करू का? 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये, 175. तुला टमाटर घ्यायचं का? 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये मांढरे पेरे.
150 175 कळत का तुला?
150, 300 रुपये, 350 दोन्हीचे 350 रुपये, 350 दोन्हीचे 350, या दोन्हीचे 350 रुपये.
बरं, त्याचं म्हणणं आहे 300 घ्या ना आधी.
बरं मग 300 घेतले ना, पण 350 वाला दुसरा आहे.
देऊन टाका, चाल.
बरं 350 रुपये, 350 रुपये, 350 दोन्हीचं एकटी 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 300. तुला बोलायचं 4 दिवस राहील, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं नाही, पण 350 दुसरा आहे.
300 मांडाचे.
रुपये दोन्हीचे एकटी 350 रुपये, 55 रुपये, 355 रुपये, 355. बोलायचं का कोणाला? बोलायचं कोणाला? हा 50 दुसऱ्याचे तोय 5 टाकलेले नको रुपये. हा मग मी पहिले तेच म्हणतोय आधीपासून.
ते 350 नाही समजा 350 त्याला असून त्याला
मग आता 3 जण नाही नाही दोन्हीचा एकटी 350 रुपये,
सर बाई सोमन बाई
350 रुपये.
नाही, तुम्ही 1 रुपये टाका, 5 रुपये टाका. 355 रुपये जाऊन देऊ का आता?
350 गेलो दादा.
मांढरे सागरला 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 1.5 रुपयाला भेळा, 150 रुपये, 150 रुपये, 150, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
दोन्ही हातात जाईन घेऊन.
बोलायचं कोणाला? 200 रुपये बोलायचं कोणाला? 200 रुपये शेकडा.
किती जोड्या आहेत या?
जोड्या किती असो, 2 रुपये शेकडा. 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250, 300 रुपये घामाळे मामा.
कोण आहे मला लगेच नाही.
रुपये, 150 रुपये, 150 रुपये. घामाळे कोथंबीर चलन का? हो, 1.5 रुपये. इकडे बघा, अशी चलन का? 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. अशी चलन का? 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. मांढरे 150 रुपये. चल.